आमदार आशुतोष काळे व विवेक कोल्हे यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. रमजान महिन्याच्या पवित्र उपवासानंतर मुस्लिम बांधवांनी ईदच्या पर्वानिमित्ताने आमदार आशुतोष काळे आणि विवेक भैया कोल्हे यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. रमजान ईद एक अत्यंत पवित्र आणि आनंदाचा दिवस असतो, ज्यामध्ये मुस्लिम समुदाय आपसात एकतेची भावना आणि दीन धर्माचा पालन करतात. आमदार काळे आणि विवेक कोल्हे यांनी आपल्या संदेशात म्हटले की, रमजान ईद हा दिवस एकता, बंधुत्व आणि प्रेमाचा संदेश देतो. या पवित्र दिनानिमित्त आम्ही सर्व मुस्लिम बांधवांच्या सुख, शांती आणि समृद्धीच्या शुभेच्छा देतो. ईदच्या निमित्ताने सर्वांच्या जीवनात प्रेम आणि सौहार्द वाढो. ईदच्या या पवित्र दिवशी सामाजिक ऐक्य आणि एकतेचे महत्त्व अधोरेखित करत सर्व धर्माच्या लोकांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन सौहार्दाचे वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले आहे. ईदच्या आनंदाच्या दिवशी आमदार आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे यांनी मुस्लिम बांधवांना एकत्र येऊन त्यांचा आनंद साजरा करण्याचे आवाहन देखील केले आहे. या प्रसंगी कोपरगाव ईदगाह कमिटीच्या वतीने मौलाना हमीद राही यांनी आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांचा सत्कार केला. या प्रसंगी कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी व कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे तसेच कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे दोन्ही पोलीस निरीक्षक तसेच कोपरगाव नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी कोपरगाव शहरातील तमाम मुस्लिम बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी शफीक शेख, कोपरगाव.
आज या ठिकाणी रमजान ईद निमित्ताने उपस्थित असलेले सर्व आपले कोपरगाव नगरीतील मुस्लिम बांधवांना सर्वप्रथम मी कोल्हे परिवाराच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. पवित्र असा रमजान महिन्याची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होत असताना आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. खरं तर महिनाभर उपवास करून, अल्लाची इबादत करून या ठिकाणी मनाची शुद्धी, विचारांची शुद्धी आणि एक देवाच्या भक्तिभावनेने गेला एक महिना आपण सगळ्यांनी उपवास केलेले आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. मौलाना साहेबांनी अतिशय उत्कृष्टपणे सांगितलं की प्रशासन जसं महत्त्वाचं आहे तसं राज्यकर्तेही महत्त्वाचे आहे आणि हिंदू मुसलमान हे दोन डोळ्यांसारखे आहे. दोन्ही डोळे नीट राहिले तरच आपल्याला व्यवस्थित दूरदृष्टी किंवा दृष्टी ठेवून आपल्याला दिसल.
आणि मी देखील मानतो की आपण राज्यकर्ते म्हणून ही आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण सर्व धर्म समभाव आणि सर्व धर्मांचे सण एकत्रितरित्या आनंदात त्या ठिकाणी साजरे केले पाहिजे. म्हणून स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून जवळपास 40-50 वर्ष या ठिकाणी अशा पद्धतीचं ईदच्या निमित्ताने असेल, इफ्तार पार्टी असेल, शिरकुर्मा पार्टी असेल, सातत्याने आपण घेत आलेलो आहोत, जेणेकरून समाजामध्ये त्या ठिकाणी एकोपा राहील आणि धार्मिक कार्याला निश्चितपणाने हातभार लावण्याचा देखील कायम प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. या ठिकाणी आमदार आशुतोष दादा पण उपस्थित आहे, काळेसाहेब असतील, कोल्हेसाहेब असतील, या तालुक्याची शांतता ठेवण्याकरता दोघांनी वेळोवेळी या ठिकाणी पुढाकार घेऊन काम केलेलं आहे. आणि आजच्या निमित्ताने देखील मी आपल्या सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि निश्चितपणाने अल्लाह ताला आपली दुआ कबूल करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. येणारा दिवस सगळ्यांसाठी सुखाचे, समृद्धीचे, आरोग्याचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. पुनश्च एकदा सगळ्यांना ईद.
ठिकाणी ईदच्या या नमाजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधूंनो, आपल्याला मौलाना हमीद राई साहेबांनी योग्य असं मार्गदर्शन केलंय. खरं मला यायला थोडासा विलंब झाला, पण निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे याचं योग्य मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे, कायम करत आलेले. म्हणून आपण या विचारांवर पुढे जाऊन आपला सण निश्चित चांगल्या पद्धतीने साजरा करालच. आणि आपण सर्वजण या महिनाभर उपास करून आता त्याची सांगता म्हणजे आपला हा रमजान सण आहे. या सणाच्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघ आणि काळे परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि जे काही समाजामध्ये एकोपा आहे हे ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि म्हणून आपण सर्वांनी तो प्रयत्न करावा एवढी विनंती करतो. धन्यवाद.